नमस्कार, मी वैभव. आज तुमच्यासाठी छान अशी कविता घेऊन आलेलो आहे. काय चालले या देशात? काय चालले या देशात? भाषणाच्या गोष्टी. काय चालले या देशात? भाषणाच्या गोष्टी. 2 किलो अनाज फक्त गरिबाच्या पोटी. 2 किलो अनाज फक्त गरिबाच्या पोटी. दर तासांनी होत आहे शेतकरी आत्महत्या. पुढाऱ्यांच्या चालू आहे फक्त मनमान्या. दर 2 तासांनी चालू आहे शेतकरी आत्महत्या. पुढाऱ्यांच्या चालू आहे फक्त मनमान्या. मत घेण्यासाठी आश्वासन देते. मत घेण्यासाठी आश्वासन देते. गरिबाच्या कामासाठी नोकरदार लाच घेते. काय चालले या देशात? भाषणाच्या गोष्टी. 2 किलो अनाज फक्त गरिबाच्या पोटी. कुठे होते मत चोरी, कुठे पेपर फुटते? कुठे होते मत चोरी, कुठे पेपर फुटते? आरक्षणाच्या मागण्यासाठी लोक एकत्र जुटते. अत्याचार झाला तरी कारवाई होत नसते. अत्याचार झाला तरी कारवाई होत नसते. खरे गुन्हेगार पुढाऱ्याच्या मागे पुढे लपते. सारे म्हणते आम्ही कायदा जाणून घेतो. सारे म्हणते आम्ही कायदा जाणून घेतो. स्वतःच्या स्वार्थासाठी दंगली करतो. गरिबी, आत्महत्या आणि बेरोजगारी याकडे दुर्लक्ष करतो. साऱ्यांना गुंतवून नेता गंमत पाहतो. काय चालले या देशात? भाषणाच्या गोष्टी. 2 किलो अनाज फक्त गरिबाच्या पोटी. 2 किलो अनाज फक्त गरिबाच्या पोटी.